सगळं माहित आहे मला, तू जागी आहे ते. उगा अशी पडून नको राहू, नाटक करू. सगळं कळतंय मला. तू जागी आहे का झोपले सगळं कळतंय. असल्या आवाजात आणि असले फॅन बंद असताना तुला झोप लागायली काय? ही हालचाल उगी झोपेत माणूस असं करत नाही कधी. तुझं नाटक चालू आहे ते कळतंय. अगं उठ, त्या लेकराने कधी त्या लेकरांनी त्या पापडवर आणि शेवावर आणि त्या मॅगीवर पोट भरतंय का त्यांचं? लेकर लोकांना तमाशा दाखवू नको. लोकांच्या दारात पण लेकर, त्यांना फिरू देऊ नको. उठ, काय तर कर.
काय करू?
काय करते?
कुठं आहे तुमची तिथं जा.
अशी काय तुला सिरियस नाही झाली पडून राहायला.
पडून राहिला.
उठ खालनं, उठ तू.
मी उठत नाही.
अगं तू लय डोकं आउट करू नको माझं. मी अवघं शांतीत घ्यायलोय, जाऊ दे जाऊ दे म्हणून सोडायला लागलोय. तू लय विषय खेचू नको. मग एवढी काय सिरियस झाली का तू अशी पडून राहायला? उठ की, पोरांना काय तर करून दे.
काय करून देऊ?
काय करून देते?
हा.
काय करून देते?
न्या की कुठं आहे ती तुमची तिथं.
कोण आहे? कोणापाशी नेऊ?
न्या, कुणी असेल तिथं.
कोण आहे माझं? तू नेमकं काय बोल, तुझं मनात तरी काय आहे सांग बरं.
मला
हा उठ तू, खालून उठ, खालून उठ, उठ.
काय उठू?
माय हातच मोडून टाकेल मी असा खेचलो ना जोरात तर हातच तुटून जाईल तुझ्या माझ्या हातात.
तुटून जाईल.
हा तिथं बांगड्या घालून आली, पुन्हा त्याच्यानंतर आल्यानंतर तू इथं निवांत बसली, त्यांना ते शेवाळ्या करून दिल्या. तुला काय वाटलं मी झोपेतच होतो, पण तुझ्या तोंडात शब्द पण आला नाही पोरांना. आर्यन म्हणत होता तरी पप्पांना उठव, म्हणती असू दे तिथंच, पडू दे तिथंच, तो उपाशी झोपला असेल काय? कोण काय मला तुझ्या तिकडून डबा आणून दिलता काय उपाशी नाही झोपायला?
असेल की तुमची तिथं, त्यांना बनवून आणायला सांगा.
तू असल माझी ना माझी ना तुझी ना तसं करू नको, लोकांना उगाच तमाशा दाखवू नको.
मी दाखवा ना, तुम्ही दाखवायला लोकांना.
काय काय इथं ये ग तू, इथे ये, ये इथं अलीकडे हो जरा.
इथे ये. ये.
नाही तुझं पण मत समजू दे की. सगळे म्हणतात वहिनी तुझं मत आम्हाला समजू दे म्हणून. काय करायलोय नेमका मी म्हणून तुझं मत सांगायचंय तुला. मुद्दाम भांडणं काढायली, मी काय बोला ना गेलो तरी मुद्दाम पडून राहती अशी काय लई सिरियस.
पडून काय दिवसभर कामच करत बसू का मी?
हा मग त्यांना खायला प्यायला करायचं नाही का?
हा,
एवढी झोप लागते का तुला?
झोप लागत नाही तर काय होतंय? रातभर झोप आली नाही मला. रात
रातभर काय खुरपायला गेलती का?
खुरपायला गेलती, पाय दुखायले ते, पाठ दुखायली ते, काय करू?
तुझं पाय एवढं काय कशानं दुखायला लागलंय तुझं पाय?
हा, कशानं दुखायलाय?
हं.
उगाच सोंग लागला, उठ उठन करण स्वयंपाक करण हे कर. मी स्वयंपाक ते करणार नाही. लेकरांना माझी गरज आहे, मला त्यांची गरज आहे.
मग तसंच लोकांच्या दारात पाठवती काय त्यांना?
हा,
गरज आहे म्हणून.
कुठं लोकांच्या दारात गेली?
मग पळते त्यांची तोंड बघ, 2 दिवसापासून कसे झाले ते.
मारा की अजून तोंड होत नाही तशी.
मग आगावपणा करायचा नसतोय. आगावपणा जर केला नसता तर कशाला मारला असता ग?
काय आगावपणा केलाय?
काय आगावपणा?
हा.
लोकांचं बोलणं कशाला खाऊन द्यायचं मग?
हाय ती बारकी बारकी काय लई मोठी झाली.
हा.
लग्नाला आलीच काय ती?
तुझेच माहेरचे लय म्हणतात की मग वळण लावला नाही म्हणून.
हा. आलाय का त्यांचं मध्ये फिरून फिरून?
तू कसा आणती माझं दुसरंच मध्ये?
हा.
कुठला विषय खेचून? तू लग्नापासून, ज्या दिवशी लग्नात गेलो त्या दिवशीपासून नुसतं तुझं ते भांडणं काढण्यावरच लक्ष आहे तुझं.
मी बोलला एवढं राग आलं येतय तर कशाला जाता?
कुठं जातोय?
कशाला जाता?
कुठं जातोय मी? कधी जातोय?
हा, कुत्र्यासारखं तर पळता.
कधी जातोय मी? कधी पळतोय?
कधी जाता?
मी तुझ्या बापाला बोलवून घेणार आहे. तुझ्या मनात काय नेमकी तीच सांग. तुला राहायची असं नीट राहा, नाहीतर तसली नाटकं करत बसू नको इथं. मुद्दाम पडून राहती, हा खाती गडबडीनं झोपती.
काय मी माझ्या जीवाला करते पण आणि खाते पण आणि जुळून झोपते पण.
हा
मी काय तसंच बसायले का?
हा मग तुझ्या जीवाचा विचार करणार का? तुला दोन, आमची दोन जीवाची जोरी चालली काय?
कुणाची दोन जीवाचे?
मी आणि म्हातारा.
म्हातार खाल्लं नाही का? एवढं तर खाल्लं, शेवाळ्या बनवून दिला.
शेवाळ्या आणि शेवाळीनं कुठं पोट भरत नाही, तुला सांगायलोय.
मी भाकरी ती टाकणार नाही.
तुझा हात तुटलाय काय?
काय?
एवढा हुशीना बांगड्या तर आता पटमणी झोपलोय तवर तर पैसे द्या, पैसे द्या. आणि तेवढा तेवढा किती बोलली?
कोण किती <laughs> किती पैसे दिला?
तेवढ्या पुरता कसं बोलली येऊन? किती का देईना ते पैशाचा विषय आणू नको.
हा हा.
पण पैशापुरतं येऊन मला कशी काय बोलली?
बाया म्हणत होती नवरा मेल्यावर बांगड्या नसत्यात हातात, जिवंत आहे तोपर्यंत बांगड्या घाल. म्हणून मी सांगितल्या तेव्हा बांगड्या घालून आली.
म्हणजे तुझ्या मनात मी मराव म्हणून आहे काय?
हा. मला मला काय करायचं? मारताना कसं वाटलं? लय गोड वाटलं असेल तेव्हा.
लयच मारलंय, लयच मारलंय.
हं.
मग होय, दारू पिऊन पिऊन काय तुला गोंधळ घालून मारलाय काय?
पित होता तेव्हा तरी मारलं ना एवढं, आता तेवढं मारला.
उगा आता सगळं झालंय पण की ओके, तरी सारखं हात तो तेवढा दुखायलाय का नुसतं टच करू पण अशी करायला?
हा. हं, दाखवू का व्हिडिओ मध्ये? दाखवू.
पडली पाच पाय घसरून चिखलात.
अरे बापरे. हा.
तिकडचा विषय काढत जाऊ नको, तुला सांगायलोय मी.
कोण मी काढणार?
कशामुळं?
तुम्ही गेल्या.
ती आली ना पुन्हा तुला कुत्र्याने तुडवून मारल ती.
कोण?
हा ती.
माझा झपका माहित त्याला कसला आहे.
हा माहित आहे.
हा.
मग ती जर आली ना मग समजल तुला.
हं. त्याला माहित आहे माझा झपका कसला असतंय. ती ती कुठे यायला रिकामी आहे. तूच कुत्र्यासारखं पळून जात तिथं, दुसऱ्याला सांगतो.
मग तुला एवढं, मग एवढं समजलंय ना ती येत नाही, मग मग कशी मुद्दाम तोच विषय.
एवढं समजलं. हा, त्याला यायला इथं तोंड नाही, त्याला यायला तोंड नाही इथं.
हम्म.
हम्म.
ग बसत जाऊ ग, राग आणू नको मला.
हा, गप बसत जा. लई चापट मारायचं, लईच हात उचललंय तुमचं, सारखं सारखं मारायचं.
कधी मारला? नुसतं असा केलोय.
हा, असं केलंय.
हा, ग बस म्हणून असं करायलोय.
असं करायलंय.
लोकांसमोर तमाशा दाखवू नको उगाच.
तुम्ही दाखवायलाय, मी नाही. मला बोलत जाऊ नका उगाच.
कशी तोंड आहे का का आहे तुझं?
माझं असू द्या बडबड.
बडबड बडबड बडबड.
तुमचं लय शांत असते माहित आहे.
संशय संशय संशय.
मी संशय माझ्या डोक्यात आलं नव्हतं.
कुठला विषय कुठं नेला? हा मग.
मी कधी म्हणले काय? 10, 11, 12 वर्ष झालं लग्नाला, तेव्हा म्हणले नाही.
हम्म.
हा, तुम्ही त्या लाचरपणा त्या दिवशी केला म्हणून माझ्या डोक्यात तेवढं वेळ आलाय.
बरं, आता चालेल तुला केला.
हा.
माझ्या मनात पण नव्हतं र देवा, कुठं बसली ती बघितलं पण नाही तिला मी.
हं. बघितलं नाही.
हा.
सांगायची वेळ येईल कधी ना कधी.
आणि खरंच केल्यावर तिलाच आणतो जा.
हं. कोण?
आणतो जा, आणतो तिला.
त्याला तोंड आहे का येत यायला कुत्रीला? हं.
गप आण, तिचा विषय काढू नको.
गप. लई कळ लागते त्यांचा विषय काढल्यावर. त्याला कुत्री म्हणल्यावर लईच राग येते तुम्हाला.
तू तू खाणार आहे तिचं मार खाणार आहे 100%, 101%. ती आली ना, ती कसली आहे पहिलवान माहित आहे मग तुला पण.
हं. ती हं,
तुडवून तुडवून मग तुझं काही खरं नाही.
त्याचा पैलवान.
मग माझ्या तर बॅट कमी पडल्या, मग ती तर सिक्सरच देते तुला.
हं, हं. त्याला डबल शिक्षा देताव आम्ही. तुम्ही एक तरी दिला, त्याला डबल देताव.
हम्म.
मग तुम्हाला कमजोर वाटायली का नाही?
किती बोलती, तुझा काय जिबाला हाडपीड हायत का नाही?
किती बोलते. हं.
गप की जरा.
सारखं दुखायले की.
आता असं केलं तरी दुखतंय का?
हं.
एवढी नाजूक तू.
नका ती लागत नाही ती का?
माझ्या कुठं बोटाला नक दिसत्यात, कुठं नक दिसत्यात.
नक दातानं खाताव नक. कुठं काय त्याला नक येऊ देता.
असा रप म्हणे दिला ना झपका.
रप म्हणे.
हे
तुम्हाला कोण म्हणलं इथे येऊन व्हिडिओ बनवा? माझं माझं बाप आलंय का?
तुझा बाप.
माझ्या बापाच इथं बाप.
कसली पैदा केली की.
मी आहे म्हणूनच इथं आहे.
ओ बोबो, मी हाय म्हणून ठेवलोय तुला.
अरे बापरे.
हम्म.
मी बोलत नाही म्हणून फायदा घेतला एवढ्या दिवस. आता फायदा घेणार नाही. मी जाणार नाही घर सोडून, पण तुम्हाला पळवणार नाही इथनं.
मी जाणारच आहे, लय वैतागलोय मी तुझ्या किरकिरीना. जाणार आहे 2 दिवस निवांत कुठंतरी फिरायला.
जा कुत्र्यासारखं कुठं तरी पडून.
मग राहील मी कुठंतरी. डोकाआउट करती नुसता.
डोकाउट करते. हाय ती माझी तीन लेकरं, मला हाय ती हात पाय, त्यांना पाठवणार शाळात आणि करून खाणार.
करून पोट भरता येईल का त्या 3 लेकराचं? लोकरांच्या दारात पळवायली.
कुठं लोकाच्या दारात जात नाही ती माझी लेकरं, तुमच्यासारखं वासावर फिरत नाही ती.
तू जास्त त्यो तुला अजून पण गपच म्हणतोय तुला. हा, तू दुपारी पण अशीच वाचली, त्या व्हिडिओत पण, पहिल्या व्हिडिओत पण अशीच वाचली. मारच खाल्ली असती पण तू बाबा आले म्हणून वाचली तवा पण. हा, तू खाशील उगाच, गप बस.
मला माझं का तोंड खवळायला लावलं येऊन मग?
खवळल्यालाच तोंड आहे पहिलंच.
पहिलंच येऊन मला बोलायचं नाही.
कशी झोपून राहते निवांत सारखं.
उन्हातानात काय फिरू काय जाऊन?
अगं उठ ग, लोकांसमोर तमाशा दाखवू नको.
हा. हा हा. कुठं?
गपगबाया उठ.
हं.
तू नुसता मला तू उठ, तुला दाखवतोच.
काय दाखवता?
तुला काय माझ्या मनात आहे तेच करणार आहे आता मी.
करा.
हा काय रे?
काय?
उग लोकांना तमाशा दाखवती. तिथंच मरून पड, अशीच पडली आहे ना तू, तशीच पडून राहा. मला काही घेणं देणंच नाही. आता तुला जर उठवलं तर सांग, राहते इथंच पडून.